नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. हवामानात आता सातत्याने मोठे बदल होणार आहेत. या बदलांच्या पार्श्वभूमीवर आणि मान्सूनच्या पूर्वसंध्येला हवामानात जे बदल होतील त्याचा इतंभूत अंदाज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा हा आपला उद्देश आहे. उत्तर भारतात WD या उपग्रही छायाचित्रामध्ये दिसतोय. महाराष्ट्रात पूर्व विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. अजूनही महाराष्ट्रामध्ये भाग बदलत ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पडतोय वादळी स्वरूपामध्ये. महाराष्ट्राच्या विदर्भाच्या उत्तरेकडील काही भागात सातत्याने गेले 8-10 दिवस पाऊस होताना आपण बघतो. तर या पावसाचा प्रभाव हा थोडा आता कमी होण्याची शक्यता आहे. आपण बघतो रात्री वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण होतं. काही ठिकाणी हलकं पावसाळी वातावरण देखील तयार झालेलं असेल. GFS मॉडेलने आज देखील उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या उत्तरेकडील काही भागात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. स्थानिक कमी दाब असल्यामुळे महाराष्ट्रात अजूनही पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. 28 तारखेला पूर्व विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण सरकण्याची शक्यता आहे. थोडं मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र यांच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरण 29ला असण्याची शक्यता आहे GFS मॉडेलनुसार. 30 तारखेलाही पश्चिम महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. मात्र हा पावसाळी प्रभाव 1 तारखेपासून कमी होईल. GFS मॉडेलच्या अंदाजानुसार जवळपास 5 तारखेपर्यंत पावसाचं वातावरण कमी राहील असा अंदाज आहे. पुन्हा एकदा 6 तारखेपासून मध्य भारतावर पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे. आज स्कायमेटने देखील उत्तर विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण दाखवलं आहे. उत्तर भारतात अजून एक WD सक्रिय आहे. मी यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये ही बाब सांगितलेली आहे. स्कायमेटने तरी पुढे 5 तारखेपर्यंत पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. मात्र 6 तारखेपासून पूर्व भारतात मोठं पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत दिले आहेत. 7 तारखेला आपण बघतो अंदमान निकोबार बेटांच्या आजूबाजूने पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचे संकेत आहेत. केरळमध्ये हे थोडं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. पूर्व भारतात मात्र आता वाऱ्यांची दिशा बदलल्यामुळे मोठं पावसाळी वातावरण तयार होईल. उत्तर भारतातून येणारे WD आणि बंगालच्या उपसागरातून तयार होणारं कमी दाबाचं वातावरण हे पूर्व भारतात मोठं पावसाळी वातावरण तयार करेल आणि मान्सूनच्या पूर्वसंध्येला पूर्व भारतातच सुरुवातीला पाऊस वाढतो, वादळही याच दिशेने जातात. त्यामुळे आता वातावरण मान्सूनला अनुकूल अशा पद्धतीने बदलू लागलं आहे. आपण 8 तारखेला बघतो केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटकमध्ये पाऊस वाढणार आहे. बरोबर अंदमान निकोबार बेटांच्या दिशेने पावसाळी ढग सरकतायत. 9 तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला म्हणजेच अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसाळी अंदाज दिला जातोय. पूर्व भारतात या दरम्यान खूप मोठं पावसाळी क्षेत्र मुसळधार स्वरूपात असणार आहे. हे वातावरण अधिक प्रमाणात वाढण्याची शक्यता 10 तारखेला दाखवण्यात आली आहे. तर 11 तारखेला देखील बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागात, केरळमध्ये, पूर्व भारतामध्ये मोठं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. आपण पुढील जवळपास 10-15 दिवसाच्या अंदाजावर मान्सूनच्या पूर्वसंध्येला लक्ष देतो. आता कमी दाब वाढणार असल्यामुळे पूर्व भारतात पावसाचं प्रमाण वाढत जाईल आणि त्या दृष्टीने काय हवामानात बदल होत आहेत ते आपण बघणार आहोत. आपण ECMWFच्या AIFS मॉडेलनुसार जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण, ढगाळ वातावरण राहणार आहे, परंतु फार मोठा प्रभावी पाऊस 30 तारखेपर्यंत राहणार नाही. पुढेही 5 मेपर्यंत हे वातावरण असणार आहे. मात्र 5 मेला बंगालच्या उपसागरात वेगवान वारे तयार होणार आहेत, हवेचा दाब कमी होणार आहे. पूर्व भारतामध्ये पश्चिम बंगाल आणि झारखंडच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे आणि त्यामुळे पूर्व भारतात मुसळधार पावसाचं वातावरण आता तयार होणार आहे आणि ही मान्सूनच्या पूर्व संध्येला हे वातावरण तयार होत असतं. मान्सूनची पूर्वतयारी सुरू झाली आहे असं आपण समजायला हरकत नाही. याच दरम्यान केरळमध्येही पावसाचं प्रमाण वाढतं, कारण एकदा मान्सून सक्रिय झाला की केरळमधील पाऊस कमी होतो. आपण 6 तारखेला बघतो पूर्व भारतात जोरदार पावसाळी वातावरण वाढत जाणार आहे. 7 तारखेला आपण बघतो पूर्व भारताकडून भारताच्या दिशेने पावसाळी वातावरण सरकत आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात जे बाष्प आहे ते हळूहळू भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आपण 8 तारखेला बघतो हे वातावरण अंतर्गत भागात सरकतं. आपण 9 तारखेलाही बघतो हे वातावरण भारताच्या भूभागाकडे सरकतंय. मोठ्या प्रमाणात हवामानात बदल आता मान्सूनच्या पूर्वसंध्येला होऊ लागले आहेत. आपण 10 तारखेला बघतो केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओरिसा, पश्चिम बंगाल, पूर्वेकडील संपूर्ण राज्य या ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे.
परंतु ह्या दरम्यान महाराष्ट्रात पाऊस कमी राहील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता दाखवली जाते. थोडं गडचिरोली जिल्ह्यातही पावसाळी वातावरण वाढताना दाखवलं गेलं असलं किंवा थोडे कोकण किनारपट्टीलाही दरम्यानच्या काळात ढगाळ परिस्थिती वाढू शकते. परंतु महाराष्ट्रात जवळपास 11 मेपर्यंत फार पावसाळी वातावरण राहणार नाही. परंतु मोठे पाऊस आपल्याला पूर्व भारतात होताना दिसत आहेत. दोन्ही समुद्रातील बाष्पयुक्त पावसाळी वातावरण अंतर्गत भागात सरकण्याची शक्यता आहे. देशातील हवेचा दाब कसा बदलतो हे बघतो. दोन्ही समुद्रांमध्ये उच्च दाबाची चक्राकार स्थिती आहे. जेव्हा चक्राकार स्थिती घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरते तेव्हा उच्च दाब असतो आणि जेव्हा ती विरुद्ध दिशेने फिरते तेव्हा कमी दाब असतो. हे कायमचं लक्षात ठेवा. कर्नूलच्या दरम्यान 1002 हेक्टापास्कलचा पहिल्यांदा कमी दाब तयार होणार आहे. त्याच वेळेस थोडं झारखंड पश्चिम बंगालच्या दरम्यान देखील 1000 हेक्टापास्कलचा कमी दाब तयार होईल. बंगालच्या उपसागरातील वाऱ्यांची दिशा बदलण्याची शक्यता आहे. जसाही पूर्व भारतात कमी दाब सुरू होईल तसं बंगालच्या उपसागरात हवेचा दाब कमी होईल आणि पर्यायाने पूर्व भारतात पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता वाढेल. 30 तारखेला देखील आपण बारकाईने निरीक्षण करू शकता. वातावरणात बदल 30 तारखेला आपण बघतो. 997 हेक्टापास्कलचा कमी दाब हा पूर्व भारतात तयार होणार आहे आणि त्यामुळे या भागात मोठं पावसाळी वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण बघतो की जसा कमी दाब पूर्व भारताकडे सरकतोय तसा बंगालच्या उपसागरातील उच्च दाबाची चक्राकार स्थिती बंद होऊन त्या ठिकाणी जोरदार वारे पूर्व भारताकडे प्रवाहित होत आहेत. सुरुवातीची संपूर्ण चक्रीवादळं ही याच म्हणजे बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडे म्हणजेच पूर्व भारताकडे सरकत असतात. आता प्रत्यक्ष चक्रीवादळ केव्हा तयार होईल किंवा कमी दाब कधी तयार होईल याची आपल्याला मोठी उत्सुकता आहे. परंतु बंगालच्या उपसागरामध्ये आपण संपूर्ण किनारपट्टी भागात वाऱ्यांचा वेग वाढून तो पूर्व भारताकडे सरकताना आपण बघतो आहोत. याचाच अर्थ आता वातावरण निर्मितीची सुरुवात झालेली आहे. हवेचा दाब अधूनमधून कमी जास्त होत राहणार आहे. संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात 5 तारखेला 1002 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होणार आहे. आज दुपारचं तापमान जर बघितलं तर सोलापूर आणि जळगावला 42 अंश, तर सांगली, नांदेड, चंद्रपूर, नागपूर या विभागात ते 41 अंशावर असणार आहे. इतरत्र जवळपास 39 ते 40 अंश असेल. उष्णतामान हे 28 तारखेला सांगली, सोलापूरला 43 तर सांगलीला 42, जळगावला 42 अंश, चंद्रपूरला 42 अंश वाढणार आहे. इतरत्र जवळपास 40चा पारा उष्णतामान गाठेल. उन्हाळ्याची तीव्रता वाढते आहे. सध्या थोडी ढगाळ परिस्थिती विदर्भामध्ये आहे.
एकूणच आपण बघतो की उत्तर महाराष्ट्रातही आज ढगाळ परिस्थिती थोडी निर्माण होऊ शकते. सोलापूरच्या आजूबाजूने आज रात्री थोडं ढगाळ वातावरण, पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. उद्या 28ला थोडं पश्चिम महाराष्ट्रात पावसास अनुकूल परिस्थिती आहे, परंतु हा पाऊस फार मोठा, फार नुकसानकारक अशा प्रकारचा नाही आहे. साधी ढगाळ परिस्थिती, हलक्या स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात अजूनही होणार आहे, परंतु जो पावसाचा प्रभाव आहे तो ओसरलेला आहे, कमी झालेला आहे. आता पावसाचं वातावरण हे पूर्व भारताकडे सरकणार आहे. वाऱ्यांची दिशा बंगालच्या उपसागरातून पूर्वेकडे सरकत असल्यामुळे महाराष्ट्रावर येणारे बाष्प आता कमी होणार आहे आणि पर्यायाने महाराष्ट्रातील पावसाळी परिस्थिती थोडी कमी जरी झाली तरी देखील आपण बघतो साधारण 30 तारखेपासून 5 तारखेपर्यंत आपल्याला महाराष्ट्रात पावसाची पूर्णतः उघडीप दिसणार आहे. मात्र 6 तारखेपासून पुन्हा ढगाळ परिस्थिती आणि वातावरण बदलायला सुरुवात होईल की पूर्व भारतामध्ये जवळपास 1 तारखेपासून पुढे पावसाळी प्रमाण वाढणार आहे, कारण वाऱ्यांची दिशा, बंगालच्या उपसागरातील बाष्पयुक्त वारे आणि तयार होणारा कमी दाब हा पूर्व भारतात प्रभावी ठरेल. वाऱ्यांची दिशा बदलल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण मात्र कमी होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.